शाळेत जायचंय, यांनी रस्ता बंद केला. तेव्हा आम्ही केला असता तर ह्योच हे मुंबईवाले बेंडकीवाने आवाजाचं म्हणलं असतं. बघा, जातीवाद करतात मराठी. ह्योच देवेंद्र फडणवीस म्हणला असता, जातीवाद करतात मराठी, लय ओबीसीला त्रास देतात, यांनी वाळीत टाकलं, गावचा रस्ता बंद केला. तो गावचा रस्ता आहे, कोणाच्या बापाचा नाही, तो राज्य महामार्ग आहे तो. आणि त्याला लागून नॅशनल महामार्ग आहे, राष्ट्रीय महामार्ग. आता यांनी रस्ता बंद केला, आता लोकांनी कुठं जायचं? लोक चालले पाटाने, लोक चालले पांदेनी. एखादं जर लेकरू होऊन गेलं तर देवेंद्र फडणवीस जबाबदारी आला. आता त्या पाटात जर एखाद्याला धक्का लागला, काय झालं तर याला रस्ता बंद करणारे ते कोण कोण आहेत ना, ते आरामखोर एक जबाबदार राहणार आहेत. हो, छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस हे जबाबदार राहणार आहेत. कारण इकडं आयरान आहे सगळं, येड्याबाबळी आहे, जंगल आहे. एखाद्या माणसाला काय झालं, इथला रस्ता बंद करणारे ते गावकरी देवेंद्र फडणवीस आणि ते छग्या ते ते राहणार. हा, ते बेसना म्हणे तोंडाचं छगन भुजबळ ते डांगार, ते जबाबदार राहणार आहे. कोणाला काय झालं तर. तुम्हाला सांगतो, शांत राहा. एकदा फक्त आरक्षण मिळूस तर शांत राहा. हिशोब होणार आहे, सगळ्याचा हिशोब व्यवस्थित होणार आहे. यांनी इथं रॅल्या काढल्या बरं का ह्या गावात येऊन, तरी आपण शांत राहिलो. काढू द्या म्हणलं, प्रत्येकाला अधिकार आहे. आणि आपले लोक नुसतं यायला जायला लागले ना, एवढली छाती आहेत बा त्यांच्या, माझ्यापेक्षा बारीक, माझ्यापेक्षा बारीक छाती एवढल्याच, तरी असे धावूनच थोडे जसं का ते माझा आला याला पहिल्या पावसाचा. आणि जर इथून जाताना मी मला संपवर भिडा रे, तर एक ठेसा खाल्ल्यानंच खाल्ले असते. पण म्हणलं जाऊ द्या, शांत राहा. यांनी आपल्या 2-3 पोराला हाणलंय, आता सुरुवात त्यांनी केली, शांत राहा थोडे दिवस, शेवट मराठीच करणार, होणार हिशोब, सुट्टी नाही देणार कोणाला. शांत राहा. आता इकडून रस्ता काढला ना, पोलिसांनी सांगितलंय ना, पोलिसाचा शब्द पाळायचा, पोलिसाला सहकार्य करायचं. काय फरक पडला, 1 किलोमीटर लांबून येऊ. चिखलात चिखलात गाड्या दमाने हाणे जा बरं का, चिखलात घसरून पडलं नाही पाहिजे, खड्डे तिथं मोठमोठाले आजूबाजूने रोडच्या त्या आपल्या हालत करणार आहे ते. आपल्यावर अन्याय करायला सांगितलं देवेंद्र फडणवीसनी, मराठ्याच्या पोरं अंधारात होरगडून पडले पाहिजेत, त्रास झाला पाहिजे, हे देवेंद्र फडणवीसची सगळी शाळा आहे, हे दुसरं कोणाचं नाही. वाद लावला पाहिजे, दंगली झाल्या पाहिजेत, हे देवेंद्र फडणवीस. नुसतं उपोषणापुढे उपोषण असतात का? हा, धनगराच्या आरक्षणाला मराठ्यामुळे धक्का लागत नाही, तरी हे भांडणं खेळायसाठी उपोषण आहे. खरं उपोषण त्यांचं पंढरपूरला सुरू आहे.
हा, आणि त्या आंदोलनाला मराठ्याचा पाठिंबा आहे. धनगराच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे, ओबीसीच्या लेकराचं कल्याण झालं. काय याचे ओबीसी नाही ते दाटून म्हणते तर आम्ही ओबीसीसाठी लढणार. तुम्ही भांडणं करायसाठी आणि पैशासाठी लढताय, कशासाठी नाही. बाकी मी तुम्ही किती त्रास दिला तरी मराठ्यासाठी लढणार आहे. पाऊस यायला लागलाय, आत मागं पुढं सारखा सगळे भिजू नका कोणी, दुखणे येतील. आणि त्या विजूभाऊच्या तिथं वडापाशी जेवायला केलेले, सगळ्यांनी जेवायला जा, उपाशी कोणी जाऊ नका. आणि सगळ्यांनी शांत राहा, पावसात भिजू नका. पलीकडे सारखा काही काही मंडपात या. वरचा वरचा माल सुरू केला मला सांगा केला म्हणून. वरचा सुरू आवाज येतो, वरचा सुरू केलाय का? पाऊस यायला लागलाय, लोकांना भिजून देऊ नका. आपले लोक सगळे घर उघडा, गेट उघडा, घराच्या बाहेरचे लोक महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेले. तुकडे त्या लोकांना घर उघडा, दार उघडे ठेवा. घरात पाऊस आल्याने काही फरक नाही पडत. सगळ्यांनी घर उघडा, मराठ्याला घरात घ्या. बारीक बारीक बसवा, काही जण आपण आपल्या गाड्यात बसा. ग्रामपंचायत इथं सगळे मोकळी आहे, इथं शेजार आहेत, ग्रामपंचायत मध्ये बसा. घरदार सगळे उघडे ठेवा, खोल्या उघड्या ठेवा, खोल्या. घरात बसून द्या लोकांना, बोलून न्या लोक, बोलून न्या घरी बसायला. आपल्या जातीच्या लोकांपेक्षा आपल्याला कोणी मोठं नाही, हेच मायबाप आहेत आपले. घरात बसून द्या.